3 मे रोजी मिरजमधील शासकीय रुग्णालयामधून एका 3 दिवसाचं अर्भक एका अनोळखी महिलेनं चोरल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या सुरक्षा व्यवस्था चव्हाट्यावर आली होती, त्याचबरोबर प्रशासनाची व्यवस्थाही चव्हाट्यावर आली होती. या विरोधात आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटल वर एक मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रतिकात्मक मोर्चा काढण्यात आलेला आहे. डॉक्टर की सोडा आणि म्हैस बोडा अशा तऱ्हेचं प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी सध्या सुरू आहे. आपल्याबरोबर दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष आहेत उत्तम मोहिते, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय आंदोलन आहे, कशा तऱ्हेची मागणी आहे?
नक्की आंदोलन असं आहे की आज आमच्या या सांगली जिल्ह्याची ओळख आरोग्य पंढरी म्हणून पद्मभूषण वसंतदादा पाटील या रुग्णालयात झालेले आहे. आज पश्चिम महाराष्ट्र तसेच कर्नाटक आणि राज्यात इतर आणि राज्याच्या बाहेर सुद्धा आमच्या या हॉस्पिटलची ख्याती आहे. आज आथरुणाला पडलेले आणि किड्याले मोठमोठे आजारग्रस्त आमच्या या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येऊन नुसत्या नावाने आणि आधाराने बरे होऊन गेलेले आहेत. त्याचाच फायदा या ठिकाणाला काही नवीनच सिव्हिल प्रशासकीय यंत्रणा म्हणजे डीन गुरव यांनी या सिव्हिलचा ताबा घेतलेला आहे आणि ते अत्यंत वाईट पद्धतीनं भ्रष्टाचार करत आहे. त्यामुळं या ज्यापासून हे गुरव साहेब चार्जवर आलेले आहेत तेव्हापासून सिव्हिल मधली शिस्तभंग झालेली आहे. या ठिकाणाला जे काम करणारा डॉक्टर वर्ग असेल, स्टाफ असेल, नर्स असेल, तसेच सिक्युरिटी सुद्धा असेल, संरक्षण असेल, संरक्षण सुद्धा या ठिकाणाला व्यवस्थितरित्या काम करत नाही आहे. आणि ह्याला कारण फक्त गुरव साहेब आहेत. परवाच आपल्या मिरजमधून एक छोटंसं बाळ महिलेनं पिशवीत घालून सगळ्या डॉक्टर स्टाफ व तसेच संबंधित कर्मचारी यांच्यासमोर रडत असताना पिशवीत घालून घेऊन गेलं, पण या ठिकाणाला त्याने कुणीच तिला विचारलं नाही, दुर्लक्ष केलं गेलं. याला कारण या गुरव साहेबांनी चार्ज घेतल्यापासून सिव्हिलचा बट्ट्याबोळ झाला. भ्रष्टाचार करण्याच्या मागे त्यांनी लागलेले नाहीत. सिव्हिलला नीटनेटकेपणा आणि देखरेख हे त्यांच्या नजरेत नाही आहे. त्यांना नोकरी करून पैसे मिळवायचे आहेत रिटायरमेंटसाठी. आणि त्यामुळे आज आम्ही त्यांना सांगायला आलो होतो की साहेब, तुमचा भ्रष्टाचार आता थांबवा आणि तुम्ही डॉक्टरी करण्याची पात्रता नाही आहे तुमची, डॉक्टरकी सोडा आणि तुम्ही मसरं बोडा. म्हणून आज आम्ही हे म्हशी बोर्ड आंदोलन या ठिकाणाला घेऊन आलोय. आणि गुरव साहेब, मला खरंच तुम्हाला एक चांगला संदेश द्यायचा आहे. खरंच थोडंसं जरी तुमच्या मनात त्या पदवीचा आदर असेल तर आमच्या आंदोलनाची दखल घ्या आणि तात्काळ राजीनामा द्या, माझी विनंती आहे तुम्हाला.
आपल्याबरोबर या संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रशांत केदार, आपण त्यांच्याशी बोलूया.
काय नक्की मागणी, इशारा काय राहील?
या ठिकाणी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज सांगली सिव्हिलवरती म्हैसबोड मोर्चा काढलेला आहे. या मोर्चा काढण्यापाठीमागचा हेतू असा आहे की या सिव्हिलचे जे सर्जन आहेत, अधिष्ठाता जे आहेत डॉक्टर प्रकाश गुरव म्हणून आहेत, त्यांनी जेव्हापासून या इथला पदभार स्वीकारला आहे तेव्हापासून या हॉस्पिटल प्रशासनाचा सगळा कारभार हा सावळा गोंधळ आणि मनमानी स्वरूपाचा आहे. 3 मे रोजी 3 दिवसाचं बाळ जर चोरीला जाते आणि त्याची प्रशासनाला कुठलीही खबर लागत नाही, जवळजवळ 48 तासानंतर ही गोष्ट समोर येते आणि पोलीस प्रशासन याच्यामध्ये धावाधाव करून परत ते बाळ परत मिळतोय. परंतु पोलीस प्रशासनापेक्षा सिव्हिल प्रशासनाची संरक्षण यंत्रणा काय करते, इथली सुरक्षा व्यवस्था काय करते, इथला स्टाफ काय करतो? मग डॉक्टर प्रकाश गुरव यांची जी जबाबदारी आहे त्यांनी जबाबदारी पूर्णतः झटकून दिलेली आहे. त्यांनी कुठल्याही पद्धतीची जबाबदारी स्वीकारलेली नाही. आज या म्हैसबोड मोर्चाच्या निमित्तानं आम्हाला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर साहेब, तुम्ही जी पदवी डॉक्टरकीची घेतलेली आहे ती पदवी तुम्ही सोडा, त्या पदवीचा राजीनामा द्या आणि तुम्ही मसरं बोर्डाच्या पात्रतेचे आहेत अशा पद्धतीचा इशारा देण्यासाठी सांगण्यासाठीच आम्ही आज इथं सांगली सिव्हिलवरती संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली म्हैसबोड मोर्चा घेतलेला आहे.
नक्कीच या निमित्तानं हे जे डीन आहेत गुरव सर यांचा या प्रशासनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि त्यामुळे त्यांना बडतर्फ करण्यात यावा आणि त्यांना या जे मूल चोरी प्रकरण आहे त्यामध्ये सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी या निमित्त करण्यात आलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.